आताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा कोणत्या व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तींना तुम्ही त्यांच्या आयुष्यातून निघून गेलाय, तुम्ही त्यांच्या आत्ता आयुष्यात नाही आहे, तर तुमच्या अस्तित्वाची जाणीव त्यांना नको करते की तुम्ही नाही आता, तुमचं अस्तित्व नाही आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, याची जाणीव झाली आहे त्यांना. अशा कुठल्या व्यक्ती आहेत, कुठल्या नात्यामध्ये असं झालेलं आहे की त्या व्यक्तींना तुमचं नसणंसुद्धा मान्य होत नाही आहे किंवा ते कुठेतरी त्यांना आत्ता जाणवतंय की नाही, आज ही व्यक्ती हवी होती, कुठेतरी थोडासा पस्तावा, कुठेतरी म्हणजे ज्यावेळेस ती व्यक्ती आयुष्यात असते ना त्यावेळेस त्या व्यक्तीचं महत्त्व नसतं आणि ती गेल्यानंतर त्या व्यक्तीचं महत्त्व कळतं, अशी परिस्थिती. आणि बरेच जणांचे मला रीडिंगसाठी मेसेजेस येत आहेत, तर मी पर्सनल रीडिंग घेणार आहे, कार्ड रीडिंग. त्याच्यासाठी माझा नंबर मी नक्की शेअर करेल. पेड रीडिंग असेल ते. ॲक्च्युली आत्ता माझं शेड्यूल खूपच बिझी आहे. अजून थोडे दिवसांनी लवकरच मी माझा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर करेल. आपलं पेड रीडिंग असतं. आत्ता पाहूयात आपण की अशा कोणत्या व्यक्ती आहेत की ज्यांना जाणवतंय की तुमचं अस्तित्व नाही आहे आता त्यांच्या आयुष्यामध्ये. शफल करताना सगळ्यात पहिल्यांदा कार्ड आलं होतं टू ऑफ कप्स. येस, असं प्रिय व्यक्ती आहे, असं नातं आहे की कधी काळी भूतकाळामध्ये त्यांनी तुम्हाला कमिटमेंट दिली होती. हो, कमिटमेंट तुमच्याबरोबर राहण्याची. आणि हे असं प्रेम असतं, हे प्रामाणिक, की ज्याला एंजल्स, स्वतः ब्रह्मांड त्यांचे आशीर्वाद होते तुमच्यावर, असं हे नातं होतं. काही काहींचं अजून असेल किंवा काही कारणाने तुमच्यामध्ये तणाव असतील, तुमच्यामध्ये दुरावा असेल, परंतु आत्ता आपलं असं रिडिंग आहे की आता तुम्ही नाही आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, तर हे कार्ड आलंय. पहिलंच कार्ड असं आलंय की अशी इतकी प्रिय आणि इतकी जवळची व्यक्ती आहे की त्यांच्या आयुष्यात तुम्ही नाही आहे तर त्यांना त्याची खंत आहे, त्यांना जाणवतं येते की तुम्ही त्यांच्या आयुष्यात नाही. येस, पेज ऑफ पेंटॅकल्स, ते बघतायत त्यावेळेस तुमचं नातं, त्यावेळेस तुमचं व्यक्तिमत्व. The hierophant, death. Yes, डेथचं कार्ड आहे. Queen of Swords, Four of Pentacles, Seven of Wands, the Moon, Ace of Swords, Four of Cups, Five of Wands, the Fool, King of Wands, Queen of Cups, बॉटमला आहे क्वीन ऑफ वॉन्ड्स. तर पाहूयात आत्ता काय काय कार्ड्स आलेत बघा. मी सांगितलं की अशी प्रिय व्यक्ती, असं नातं होतं, ते इतकं छान नातं होतं, प्रामाणिक, त्यांनी तुम्हाला कमिटमेंट दिली होती, अशा नात्यामधून तुम्ही बाहेर पडलेला आहात. हे तुमचं भूतकाळातलं कार्ड आहे डेथ. संपलेलं आहे ते नातं. डेथ हे संपलेलं कार्ड, नातं संपलेलं दाखवतंय तिथं. त्यावेळेस ज्यावेळेस नातं संपलं होतं की कदाचित खूप त्यावेळेस ताणतणाव म्हणा किंवा वादविवाद तुमच्यामध्ये झालेले आहेत, अतिशय भांडणं झालेली आहेत, त्यांनी तुम्हाला ब्लॉक केलेलं आहे किंवा कदाचित तुम्ही सुद्धा त्यांना ब्लॉक केलेलं असेल, पण जास्त एनर्जी त्यांची दिसते की त्यांनी असं केलं की तुम्हाला ब्लॉक करून टाकलं अचानक एकदम काही कारणास्तव. अशी एक स्त्री व्यक्तिमत्व याच्यामध्ये दाखवतोय की त्या स्त्री व्यक्तिमत्वामुळे किंवा एखाद्या थर्ड पर्सनमुळे त्यांनी तुमच्याकडे तुम्हाला दिलेली कमिटमेंट किंवा तुमच्याबरोबरचं असलेलं नातं त्यांनी संपवलं. दोन्ही आत्ता इथे दोन व्यक्तिमत्व आलेली आहेत. एक पुरुष व्यक्तिमत्व पण आहे. जर काही पुरुष लोक पाहत असतील हे रिडिंग तर त्यांच्यासाठी पण हे रिडिंग आहे. पुरुष व्यक्तिमत्व आणि स्त्री व्यक्तिमत्व अशी दोन्ही व्यक्तिमत्व आत्ता ह्याच्यामध्ये आलेली आहेत. हे कारणीभूत ठरलं तुमच्या नात्यामध्ये अंतर पडण्यासाठी, तुमच्या नात्यामध्ये दुरावा येण्यासाठी. तुमच्या प्रिय व्यक्तीनी त्यावेळेस असं केलं की त्याच्या पुढे त्याला ऑप्शन्स दिसले. येस, त्याच्या पुढे त्याला ऑप्शन्स दिसले आणि तुमच्यापेक्षा जास्त कदाचित असंही झालेलं आहे की बाकीचे ऑप्शन्स, एक आपण असं म्हणतो की पद प्रतिष्ठा माणसाच्या नजरेला जे अट्रॅक्ट करतं, आकर्षित करतं, असा प्रकार घडलेला आहे. हो, खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. म्हणजे संपत्ती तुमच्याजवळ किती आहे, तुमचे जीवनशैली किती काय म्हणतो हाय लेवल ज्याला आपण म्हणतो, तुमच्यापेक्षा जास्त चांगल्या जीवनशैलीच्या किंवा त्यांच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त समृद्धी आहे, संपत्ती आहे, असेही काही ऑप्शन्स त्यांच्या पुढे आलेले आहेत आणि त्यांनी ते ऑप्शन्स जास्त जवळ केले. एकापेक्षा जास्त ऑप्शन्स पण हे असू शकतात, आहेत. म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला दिलेली कमिटमेंट ते विसरले. तुमच्यामध्ये त्याच्यामुळे वादविवाद व्हायला लागले, खूप भांडणं तणाव झालेले आहेत, अतिशय वाद झालेले आहेत. या गोष्टीवरनं तुम्हाला जाणीव झाली असेल की पहिल्यासारखं तसं नातं किंवा पहिल्यासारखं प्रेम या नात्यामध्ये राहिलेलं नाही. या कारणावरून तुमच्यामध्ये ताणतणाव नक्कीच झालेले आहेत.
खूप वाईट, the moon म्हणजे इतके नकारात्मक ऊर्जा, असे लोक, नकारात्मक ऊर्जा पसरवणारे लोक किंवा तुमच्याविषयी वाईट, तुमच्याविषयी त्यांच्या मनात भरवून देणारे की मी माझं व्यक्तिमत्व तिच्या किंवा त्याच्या व्यक्तिमत्वापेक्षा किती स्ट्रॉंग आहे किंवा इतरांपेक्षा मी किती स्ट्रॉंग आहे, आज माझ्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, एक पद आहे, प्रतिष्ठा आहे, एक वेगळा मानसन्मान आहे आणि ह्या सगळ्याला तुमचे जे पार्टनर आहेत की ज्यांनी कधी काळी तुम्हाला कमिटमेंट केली होती, या सगळ्या गोष्टींवर हावी झाले ते, म्हणजे भुलले ते. त्या गोष्टींपुढे तुमचं नातं त्यांना ते असं वाटलं की नाही, हे नाही आहे माझ्यासाठी, हे एक कारण आहे, त्यांनी ते नातं संपवलं. अशा स्त्री व्यक्तिमत्व पण आहेत, पुरुष व्यक्तिमत्व पण आहेत इथं, की त्यांनी असे जोडीदार पाहिले की नाही, ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त चांगला जोडीदार मला जर मिळतोय, तर त्याच्यामुळे त्यांनी ते नातं थांबवलं. पण आपण आत्ताच्या रिडिंगमध्ये पाहतोय, त्यावेळेस त्यांनी खूपच तुमच्याबरोबर वादविवादचं स्ट्रॉंग एनर्जी आत्ता आलेली आहे की तुमच्यामध्ये बरेचसे वादविवाद ह्या गोष्टीवरनं झाले आहेत. त्यांनी तुम्हाला ब्लॉक केलं, अडवलं, तुमचं प्रेम त्यांनी नाकारलं, तुम्हाला त्यांनी अडवलं, तुम्हाला तिथंच त्यांनी थांबवलं. ही स्ट्रॉंग एनर्जी इथं आलेली आहे. पण त्या गोष्टींचा आत्ता त्यांना अतिशय पस्तावा झालाय, अतिशय पस्तावा. म्हणजे त्यांना जाणवतंय, त्यांना असं झालंय की ते नातं जे मी संपवलेलं आहे, तर त्याच नातं म्हणजे त्याच व्यक्तीच्या, अक्षरशः तुम्हाला खोटं वाटेल पण अगदी तुमच्या पायावर डोकं ठेवून माफी मागायची त्यांची तयारी आहे. का तर त्यांना ह्या गोष्टीचा पस्तावा झालेला आहे की मागच्या भूतकाळामध्ये नको त्या लोकांचं ऐकून किंवा नको त्या ठिकाणी बळी पडून त्यांनी स्वतःची खरंच प्रामाणिक प्रेम असलेली व्यक्ती आणि जिने अगदी जीवापाड जीव लावल्या अशा व्यक्तीला खूप आंधळं प्रेम होतो, इतकं बिनधास्त म्हणजे तुम्ही इतकं जीव लावला होता त्यांच्यावर की तुम्हाला काहीच दिसत नव्हतं त्यांच्या पुढे. The fool आपण म्हणतो ना, इतकं मूर्ख, आंधळं प्रेम, वेडं प्रेम, एखादी वेडी व्यक्तीच इतिहास घडवू शकते. समाज काय म्हणतोय, मी या व्यक्तीबरोबर पुढे चालत गेल्यानंतर पुढं काय होणार आहे याची तुम्हाला बिलकुल काळजी नव्हती. तुम्हाला फक्त ती व्यक्ती आणि तुमचं नातं एवढंच तुम्हाला दिसत होतं. इतकं तुम्ही झोकून दिलं होतं स्वतःला त्या नात्यामध्ये, तरीसुद्धा त्या व्यक्तीने तुम्हाला ते अडवलं. आणि आज अशी परिस्थिती आहे की त्या व्यक्ती समोर आहे, सगळं आहे, अशी नाती आहेत की जी जी त्याला त्यावेळेस स्ट्रॉंग वाटली किंवा तिला त्यावेळेस स्ट्रॉंग वाटली, अशा नाती आहेत. अजूनही त्या व्यक्तीपुढे बरेचसे ऑप्शन्स आहेत अजूनही, पण त्यांचं त्याच्याकडे लक्षच नाही आहे बिलकुल. त्यांना नको आहे आता ते. आता त्यांना तुमची आठवण येते, आता त्यांना तुमचं नातं आठवतंय, तुम्ही केलेलं आंधळं प्रेम त्यांना आठवतंय. आता फक्त ते त्याच्याकडे बघताय, तुमच्याकडे बघताय की तुमच्या आयुष्यामध्ये आत्ता काय चाललेलं आहे. म्हणजे का मी या व्यक्तीला का सोडून दिलं ह्याचा त्यांना इतका पस्तावा होतोय, म्हणजे तुम्ही कल्पना करू शकत नाही. इतका त्रास, इतक्या मानसिक वेदना त्यांना होत आहेत. जेवढ्या वेदना त्यांनी तुम्हाला दिला, या एनर्जीमध्ये तुम्ही होता ज्या वेळेस त्यांनी तुम्हाला ब्लॉक केलं होतं, त्यांनी तुम्हाला तुमच्या आयुष्यामधून बाहेर काढलं होतं. अशी परिस्थितीच तुमच्यावर त्यांनी आणली होती की एक तर तुम्ही स्वतःहूनच निघून जावं त्यांच्या आयुष्यातून की नकोय मला आता हे वादविवाद किंवा हे असं नातंच मला नकोय, त्याला कंटाळून तुम्ही बाहेर पडला होतात. अतिशय वेदना झाल्या होत्या तुम्हाला, इतकं दुःख झालं होतं, मानसिक दुःख झालं होतं, मानसिक ताण, डिप्रेशन होतं. त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने आत्ता ते या कंडिशनमध्ये आहेत. खूप आहे. आता ईश्वर त्यांच्यापुढे अजून नवीन संधी देत आहे. तुला नवीन हवं होतं ना, तुला अजून नवीन नातं हवं होतं, नवीन व्यक्ती हवे होते तर घे. ते देत आहेत त्यांना अजून, पण नाही, त्यांचं त्या कुठल्याच नात्याकडे लक्ष नाहीये किंवा नवीन येणाऱ्या कुठल्या व्यक्ती, त्यांच्यासमोर असणारे ऑप्शन, त्यांचे आत्ता असणारे ऑप्शन असतं, त्यांच्या <clears throat> कशातच लक्ष नाहीये. त्यांना फक्त तुमचं नातं आठवतंय, तुमचं अस्तित्वाची त्यांना आत्ता जाणीव होती. मी म्हटलं एखादी व्यक्ती ज्यावेळेस आयुष्यात नसते त्यावेळेस तिचं अस्तित्व जाणवतं की ती व्यक्ती माझ्यासाठी काय होती, ते प्रेम आता माझ्या आयुष्यात नाहीये किंवा तशा व्यक्ती माझ्या आयुष्यात नाहीये. त्या व्यक्तीसारखं खूप उदास झालेले आहेत ते, खूप उदास व्यक्तिमत्व आहे ते आत्ता. आत्ता असं आहे की हो, त्यांनी ज्या गोष्टींसाठी तुम्हाला सोडलं होतं, पैशांसाठी, संपत्तीसाठी सोडलं असेल, कदाचित तुमच्यापेक्षा जास्त समृद्धी त्यांना दुसरीकडे जाणवली असेल, जास्त आकर्षण, ओढ आपण ज्याला म्हणतो की नाही ह्याच्यापेक्षा ही जीवनशैली माझी अजून खूप सुंदर असू शकते या व्यक्तीबरोबर. ज्या गोष्टींनी ते तुम्हाला सोडून गेले होते, आत्ता त्या गोष्टी त्या व्यक्तीकडे आहेत, पण तुम्ही नाही. खूप अनमोल ठेवा मी काय म्हणतात की मी हरवून बसलोय, ह्याचं दुःख, ह्याचा पस्तावा खूप आहे. आणि तो पस्तावा इतका आहे की मी सांगितलं की त्यांना तुमच्या पायावर डोकं ठेवून तुमची माफी मागायची की मी चुकलोय.
इतकं ते तुम्हाला दी हायरोफंट. हो, न्याय हा होतोच. मी सांगितलं, हे कधीतरी हे समोर येतं. कमिटमेंट असंही काहींनी दिलं असेल की अगदी विवाहापर्यंत तुमचं कमिटमेंट गेलं असेल की मी शेवटपर्यंत तुला साथ देईल, मी तुझ्याशीच लग्न करेल, पण रिअल लाईफमध्ये ते तसं घडलं नाही. त्यांनी जी कमिटमेंट दिलेली होती याच्यावरनं खूप वाद झाले, पण ते तुमच्याबरोबर पुढे चाललेले नाहीत. त्यांच्या पुढे त्यांना त्यावेळेस दोन ऑप्शन दिसले. ज्यावेळेस वेळ आली की आता तुमच्याबरोबरचं नातं घट्ट करायचं आहे, ज्याला आपण म्हणतो की लग्न लग्न म्हणा किंवा एक स्ट्रॉंग नातं, आपण घट्ट मैत्री, घट्ट नातं आपल्याला करायचं असतं, त्या पॉइंटला आल्यानंतर त्यांना समोर आणखीन ऑप्शन्स दिसले. त्यावेळेस त्यांनी त्यांचा विचार पालटून ते पूर्ण तुमच्यातून बाहेर पडले, पूर्ण संपवून टाकलं त्यांनी त्यांचं नातं. स्ट्रॉंगली एनर्जी दिसतीये आत्ता ह्याच्यामध्ये. आणि आत्ता ह्याच्यामध्ये अशी की जसं म्हटलं मी हो की ह्याच्यात स्त्री व्यक्तिमत्वाची अशी पण स्ट्रॉंग एनर्जी दिसते. आपण म्हणतो ना की काहींना तुमचं ते नातं बघवलं नाही, एक दृष्ट लागली त्या नात्याला, असंच तुमचं नातं होतं खरंच. ज्याला आपण म्हणतो काळी नजर, वाईट दृष्ट, वाईट नजर गेली तुमच्या, अक्षरशः वाईट नजर गेली तुमच्या दृष्टीवर. त्याच्यामुळे ते नातं संपलं, ते नातं तिथंच तुटलं. पण हँग त्यांना आता असा पस्तावा झालाय की मी हे काय करून बसलो, मी त्यावेळेस असं करायला नव्हतं पाहिजे. त्यांची रात्रीची झोप उडालेली आहे, येणारच नाही झोप. इतक्या वेदना, ज्यांनी तुम्हाला जितक्या वेदना दिल्यात ना त्याच्या कितीतरी पटीने जास्त वेदना आत्ता त्यांना होत आहेत. आणि असं होतंय की त्यांना कोणाला सांगताही येत नाहीये. हे कार्ड्स परत आलेले आहेत. मी सांगितलं की तुम्ही काही एनर्जी अशी आहे की तुम्ही फॅमिलीला, तुमच्या फॅमिलीला घेऊनच तुम्ही तिथून बाहेर पडलात, लांब जायला लागलं. त्यांनी इतके तुमच्याशी वादविवाद घातले, इतका त्रास दिला तुम्हाला, इतके ब्लॉकेजेस, इतके अडथळे निर्माण केले तुमच्या आयुष्यामध्ये की त्या सगळ्याला कंटाळून तुमची एनर्जी अशी झाली की आता बास, मी हे सहन करू शकत नाही, मला इथून आता लांब जायचंय, मी आता दुसरीकडे. तुम्ही निघून आलात त्या नात्यामधून. खूप वेदना तुम्ही सहन केल्यात. पण मला असं म्हणायचंय की खरंच तुम्हाला खोटं वाटेल, ज्या वेदना तुम्ही सहन करताय त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने खूप वाईट एनर्जी आत्ता आहे. ही एनर्जी बिलकुल चांगली नसती. ह्या एनर्जीमध्ये आहेत ते की मी का नातं संपवलंय. जेव्हा आपण इतके हतबल होतो की मला त्या व्यक्तीच्या पायावर डोकं ठेवायचं आहे आणि माफी मागायची, म्हणजे आत्ताची एनर्जी त्यांची काय असेल. एकदम सुंदर रिडिंग आहे ते. आपण कुलदैवताचं इथे एक घेऊयात.
थोडंसं कार्ड्स. आई भवानी, आई जगदंबा, कुलस्वामिनी आत्ता ह्याही परिस्थितीमध्ये काय सांगतायत पाहूयात आपण. इम्प्रुव्हिंग हेल्थ, तुमच्या या सगळ्या मानसिक ह्याच्यामध्ये तुमच्या शरीरावर नक्की परिणाम झाला असेल, पण तुमचं आरोग्य आता सुधारते, कारण त्या एनर्जीमध्ये तुम्ही बाहेर पडताय ना. Within next few months, <clears throat> a year from now. Let go, सोडून द्या. जो भूतकाळ झालेला आहे, जो भूतकाळ घडून गेलेला आहे, हा जो भूतकाळ आहे आता माझ्या पुढे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हा भूतकाळ पूर्णतः सोडून द्या. इथून पुढे एक वर्षाच्या आत कंप्लीट फॅमिली किंवा एखादं कंप्लीट लाईफ, जसं तुम्हाला हवं आहे, जशी तुमची स्वप्न होती, जशा तुमच्या इच्छा होत्या, तुम्हाला पाहिजे होतं असं व्यक्तिमत्व, इतकं सुंदर जीवन तुमचं होणार आहे. थोडंसं थांबा, जे झालंय ते विसरून जा. आणि आजचं आपलं रिडिंग असं होतं की त्या व्यक्तीचं आयुष्य काय आहे तर खूप वाईट आहे की ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही.